Ashadhi एकादशीच्या सोहळ्यासाठी आता 7 दिवस उरलेत, पण त्याच अगोदर Pandharpuraतील विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन रांगेत तब्बल 50,000 भाविक उभे असल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय.
या ठिकाणी दर्शन रांगेमध्ये आपत्कालीन मार्गाचा वापर योग्य वेळी करा. आपत्कालीन मार्गाद्वारे
विठ्ठल दर्शनासाठी आता 10 तासांचा कालावधी लागतोय. विठ्ठल मंदिराच्या पेक्षा लांब 4 किलोमीटर अशी दर्शन रांग जाऊन पोहोचले. त्यामुळे भाविकांमध्ये विठ्ठल भेटीची एक अवीट ओढ आहे. आता कोठे धावे मन तुझे चरण देखील या, भाग गेला क्षीण गेला अवघा झालासे आनंद, अशाच भावनेतून प्रत्येक भाविक आहे.
त्यांना सहकार्य करावे सर्व भाविक भक्तांना विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती Pandharpur यांच्या वतीने
कारण प्रत्येक भाविकाला जी ओढ आहे ती विठ्ठलाच्या चरणाची आहे आणि हेच चरण दर्शन घेण्यासाठी आता गर्दी झालेली पाहायला मिळते. आपण पाहू शकताय की पत्राशेड आहे, अशा प्रकारचे 12 पत्राशेड आहेत की ज्यामध्ये 35,000 भाविक होतात. आपल्यासोबत काही भाविक आहेत. कुठून आलाय माऊली?
मालेगाव तालुका येसगाव.
किती वाजता दर्शनाला लागलाय?
ज्या भाविक भक्तांना वैद्यकीय सेवेची
7 वाजता. 7 वाजता.
सकाळी 7 वाजता. अजून दर्शन रांग खूप लांब आहे विठ्ठला, पण भेटीची ओढ
गरज असेल त्यांनी पत्राशेड क्रमांक 1च्या दरम्यान
भरपूर आहे.
दरवर्षी वारी करताय.
असणाऱ्या वैद्यकीय सेवेतील कक्षाशी संपर्क करावा.
किती वाजता कधी आलाय माऊली?
सकाळी 6 वाजता. हो, 6 वाजेपासून दर्शन रांगेत होतो.
6 वाजता दर्शनाला लागलेला आहे. काय सोयी सुविधा चांगल्या मिळतात का?
किंवा चांगल्या चांगल्यापैकी मिळतात.
काय काय मिळतंय?
आता जे मधून मध्ये लोक घुसायचे तसा प्रकार होत नाही, घुसखोरी होत नाही, व्यवस्थित आनंदात चालू आहे सगळे सगळे आनंदात, सगळ्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे.
घुसखोरी होत नाहीये? पिण्याचं पाणी, चहा वगैरे?
काय एवढ्या लोकांसाठी थोडेफार कमी जास्त असले म्हणजे लगेच कमी कमतरता भासते, तसं काही भाग नाही.
खरं तर निश्चितच एवढ्या लोकांच्या चांगल्या प्रकारच्या सुविधा असल्या तरी कुठल्याही प्रकारची कमतरता नाही आहे, घुसखोरी होत नाही, असं काही भाविकांचं मत आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदर आषाढीच्या सोहळ्यासाठी आतापासूनच Pandharpur उत्साहात रंगलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, संकेत कुलकर्णी, NDTV marathi, Pandharpur.